ग्लोबलमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना अभिवादन. हिंगोली हनुमान नगर भागातील शिवशाहू प्रतिष्ठान पिंपळखुटाद्वारा संचलित नामवंत ग्लोबल पब्लिक स्कूलमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक ज्ञानदत्त जवळकर व शिक्षकांनी तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अश्विनी जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक ज्ञानदत्त जवळकर, सुरेखा जगताप, सीमा जवळकर, निर्मला पवार, आम्रपाली इंगोले, रुपाली काळे, सविता वाडरे, सीमा माकणे, शेहनाज सय्यद, प्रतिभा काळे, अर्चना इंगळे, अश्विनी जाधव, श्री आनंद शेळके, कमळाजी जवळकर, अवधूत भडंगे, मनीषा डुकरे आदी उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी गोपाल मस्के.